लोकप्रिय आमदार माननीय राहुलजी
राहुल
बसून घ्या.
शाबास शाबास. जरा म्युझिक थांबवा. बाबा लाडी लढाय लागला. पागल बाबा लाडी, चले कुस्ती करे पैलवान. शाबास शाबास शाबास. ओ शाबास शाबास शाबास. आणि हप्ते हप्ते बांधण्याचा प्रयत्न बाबा लाडीचा चालू आहे. आणि धोबी पछाड आणतो, धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड. शाबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. बाबा लाडी विरुद्ध अब्दुल्ला आणि अब्दुल्लाने कब्जा घेतला बाबा लाडीचा. बाबा लाडीचा कब्जा अब्दुल्लाकडे गेलेला आहे. शाबास.
इचलकरंजी नगरीचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार माननीय राहुलजी आवाडे साहेब यांचे कुस्ती मैदानामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
राहुल
चंदूर ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे हार्दिक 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 स्वागत.
आणि आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. Welcome welcome welcome. शाबास. आणि नागपट्टी गळपट्टी लावलेली आहे. आमदार साहेब आखाड्यावरती आलेले आहे. सर्वसामान्य जनतेच्या जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारं व्यक्तिमत्व, गोरगरिबांच्या कथाने वेता जाणारं नेतृत्व, माननीय आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ. बस.
शबास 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 शबास. आणि बाबा लाडीची कुस्ती चालू आहे. कब्जा गेलेला अब्दुल्ला कर आणि बाबा लाडी खालून निघतोय.
आला आला महाराष्ट्र केसरी बाला रफीक.
शबास. बाला रफीक शेख आ गया कुस्तीतला खाली बाला रफीक.
हॅलो हॅलो, ए फोटोग्राफर फोटोग्राफर फेटेवाले
विनंती आहे, फोटोग्राफर थोडं लांब लांब ना, लांब ना, थोडं लांब ना.
शबास शबास
खाली बसून घ्या सगळ्यांनी. समोर खाली बसून घ्या.
शबास
महेशाना महेशाना खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
शबास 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 शबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. अब्दुल्ला विरुद्ध बाबा लाडी. शबास शबास शबास. हो हो हो. शबास.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
बोल बजरंग बली की
म्युझिक ऑपरेटर सर्वांनी मोबाईल टॉर्च चालू
जय जय श्रीराम.
एक एक गाना लगा दो, बम बम बोल रहा है काफी.
करायचे. हॅलो हॅलो,
बम बम बोले.
जय श्रीराम.
जय श्रीराम. टॉर्च लावा,
बोल बजरंग
टॉर्च लावा सगळ्यांनी, सगळ्यांनी टॉर्च लावा, मोबाईल काढून. विनंती सगळ्यांना, टॉर्च लावा सगळ्यांनी आणि लाईट बंद करा. हा ड्रोन सोडला जाईल. शाबास. महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओ
नहीं नहीं नहीं
नहीं नहीं नहीं पहलवान जी.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सर्वांनी.
जय श्रीराम, जय श्रीराम.